नमस्कार सेविका ताईंनो, मी पुष्पावती चंद्रकांत मोरे, अंगणवाडी सेविका वेळोदे. भगिनींनो, तुमच्या आवडत्या चॅनलवर म्हणजेच Active चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत करते. भगिनींनो, आपल्या सगळ्याच भगिनींना पंचवीस जानेवारी रोजी आपला संप मागे करण्यात आला आणि आपण साऱ्याच जणी सव्वीस जानेवारी दोन हजार चोवीसपासून आपल्या अंगणवाडी कामकाजावर नियमितपणे हजर झालो. तर बऱ्याचशा भगिनींच्या म्हणजे काही भगिनींच्या मला कमेंट आल्या आणि माझ्या तालुक्यातनं देखील, तर ताई आपल्याला आता हजर रिपोर्ट कसा द्यावा लागेल. तर भगिनींनो, Active अंगणवाडी चॅनलच्या माध्यमातून पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशन असेल, अंगणवाडीला धरून कुठली माहिती असेल तर ती देण्याचं काम मी करत असते. त्याच पद्धतीने आता आपल्याला हजर व्हायचं तर हजर रिपोर्ट आपल्याला व्यक्तिशः सगळ्यांना द्यावे लागणार आहे. तर तो हजर रिपोर्टचा नमुना मी ह्या पद्धतीने तयार केलेला आहे. तर आपल्याला व्हिडिओच्या माध्यमातून देण्याचा प्रयत्न करत आहे. तर आपण अशा पद्धतीने तो नमुना देऊ शकता. बघा, आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहे की आपण कशा पद्धतीने करत असतो. तर आपल्याला दिनांक साईडला टाकायची असते. त्याच्यानंतर सगळ्यांना कॉमन माहिती आहे, सगळेच अर्ज आपण देतो तर याच्यावर आपण ह्याच पद्धतीने लिहितो. त्याच्यानंतर आपल्याला विषय टाकायचा, इथं विषय खूप महत्त्वाचा आहे, मी टाकलेला आहे विषय संप कालावधीनंतर नियमित कामासाठी अंगणवाडी केंद्रावर हजर होण्याबाबत हा विषय टाकायचा आहे. त्याच्यानंतर अर्जदार आणि आपलं नाव टाकायचं आहे पूर्ण कोड नंबर सहित. तर अशा पद्धतीने तुम्हाला अर्जाचा नमुना तयार करायचा आहे. आणि त्याच्यानंतर आपल्याला त्याच्यामध्ये मग तुम्ही काय लिहिणार नमुन्यामध्ये, बघा आता तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही स्क्रीनशॉटही काढू शकता. तसं मी कम्युनिटीच्या ग्रुपवर नमुना टाकणार आहे, परंतु ज्या नसतील त्यांच्यासाठी हा व्हिडिओ व्यवस्थित पहा आणि अशा पद्धतीने करा. बघ, अगदी सुरुवातीचं देखील तुम्ही काढू शकता अशा पद्धतीने स्क्रीनशॉट. मी अगदी हळूवाररित्या व्हिडिओ बनवते, म्हणजे जेणेकरून तुम्हाला कुठल्याही प्रकारची अपूर्णता राहू नये हा माझा उद्देश असतो. तर अशा पद्धतीने मी माझं टाकलेले, तर आपण स्क्रीनशॉट काढू शकता. आणि त्याच्यानंतर मी त्याच्यामध्ये काय दिलेलं आहे तर ते देखील अशा पद्धतीनं तुम्हाला स्क्रीनशॉटमध्ये तुम्ही काढू शकता. अगदी विषय स्पष्ट दिलेला आहे आणि आपण जनरली जसे अर्ज लिहितो त्याच पद्धतीने अर्ज लिहायचा आहे. फक्त आपण दोन महिने संप कालावधीमध्ये होतो तर आपल्याला त्याचा थोडा उल्लेख तिथं करावा लागणार आणि कशा पद्धतीने आपण अंगणवाडी केंद्र कोणत्या तारखेला हजर होतो, तर सगळं आपलं पूर्ण महाराष्ट्रभरातील सगळ्यांचा एकच नमुना असेल आणि एकच तारीख असेल की सव्वीस एक दोन हजार चोवीस रोजी आपण अंगणवाडी केंद्रावर नियमित कामकाजावर हजर होत आहोत. तरी आपण तो रिपोर्ट हजर रिपोर्ट आपल्या कार्यालयाला द्यायचा आहे आणि तो स्वीकारण्यासाठी आपल्याला विनंती करायची आहे. कारण अशा पद्धतीच्याच प्रोसेसने आपण अर्ज लिहित असतो आणि त्याच पद्धतीने मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केला. तर आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून फक्त तुम्हाला हजर रिपोर्ट कसा लिहायचा, कशा पद्धतीने तयार करायचा हे मी व्हिडिओच्या माध्यमातून सांगण्याचा प्रयत्न केला. व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि आता याच्यानंतर आपल्याला मोबाईल मिळाल्यानंतर पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनमध्ये खूप बदल झालेले आहेत, तर मी त्याचे व्हिडिओ नक्कीच सुरू करणार आहे. जर आपण म्हटलं तर मी सम आपण जरी काम करत नसू तरी पण आपण समजून घेण्यासाठी जर म्हटलं की व्हिडिओ तयार करा, कारण की खूपच अपडेट असे आलेले आहेत की ते काम करणं थोडं कठीण आहे. तर आपल्याला एक उजळणी म्हणून मी आता उद्यापासून व्हिडिओ पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनच्या सुरू करू म्हणते, परंतु आपल्या जोपर्यंत कमेंट येत नाही की आपण व्हिडिओ टाका तोपर्यंत मी करणार नाही. पण आपण जरी काम करत नसाल तरी आपण समजून घ्यावं म्हणून मी व्हिडिओ करणार आहे. तरी देखील आपल्या होकाराशिवाय मी व्हिडिओ करणार नाही एवढंच नक्कीच सांगते. आजच्या व्हिडिओ एवढंच. धन्यवाद.